ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
गॅझेटर्सचा अभ्यास मी तर म्हणतो त्या जरांगेपेक्षा मी तरी जास्त केलेला आहे. माझ्याकडे 20 ते 22 गॅजेटियर्स आहे. मी तर चॅलेंज देतो, हे गॅजेटियर तुम्ही समोर घ्या, मी समोर घेतो. त्या हैदराबाद गॅझेट मी आंतरवालीला असताना मी काढलं होतं, त्याच्यामध्ये मराठा समाजाची लोकसंख्या वेगळी, कुणबी समाजाची वेगळी. साताराचं गॅजेट आता माझ्या गाडीत, मी आता तुम्हाला 2 मिनिटात दाखवू शकतो. याच्यामध्ये मराठा समाजाच्या चालीरीती, त्यांना कसे क्षत्रिय आहेत ते वेगळं, कुणबी वेगळं. उलट हे गॅजेटियर आणा. मला या जरांगेंना आणि या सगळ्यांना मला विचारायचं ते गॅजेटर काय ते समोर तुमच्या मीडियाच्या समोर तर काळा का गोरा काहीतरी आणा ना तुम्ही. गॅझेट नाही, ते गॅजेटियर आहे. ब्रिटिश गॅजेटियर मध्ये ते गॅजेटियर मानतात आणि त्याच्यामध्ये तुमच्या तिथलं स्थान, तुमचं भौगोलिक परिस्थिती कशी आहे, तिथं लोक कोणते, धर्म कोणते, जाती कोणत्या आहेत, याची माहिती असती. या जरांगेचं हे एवढं डोकं चालतंय, त्यांनी ते गॅजेटर बाबा आम्हाला समोर, आम्हाला पण थोडंसं ओबीसीना कळून दे ना, कुठली नोंद आहे.